अ, या संदर्भात मी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात. हे रस्ता रुंदीकरणाचं काम कसं असावं असं तुम्हाला वाटतंय?
लोकांची गैरसोय न होता रस्ता रुंदीकरण करावं
हां.
आणि वेळेत काम पूर्ण करावं
हां.
आणि दर रस्त्याचा दर्जा सुंदर असावा.
हां.
म्हणजे फक्त काय ठेकेदाराचं पोट भरणारा रस्ता नसावा.
हं.
सर्वसामान्यांना त्याचा अडचण होणे, सर्वसामान्य रस्ता केल्यानंतर थोडंसं काही परिणाम होणे किंवा वा म्हणजे पादचाऱ्यांना चालताना काही त्रास होणे, त्यांना पण फिरायला वाव मिळावा, अशा प्रकारचा हा रस्ता असावा.
हां. हं. हं. हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे दोन्ही बाजूला निसर्गाचं संरक्षण करावं, हे महत्त्वाचं आहे.
हं. <laughs>
निसर्ग संरक्षण महत्त्वाचं, कारण झाडं हे महत्त्वाचे आहेत, कारण झाडं ही आपली संपत्ती आहे खरी, कारण निसर्गाची देणगी आहे ती.
हं. हं, हं. हं.
कारण निसर्गाची देणगी आपण जर त्याचे वृक्षतोड करून जर नाश करत असेल तर निसर्ग आपल्याला जाणवतोयच काय करू शकतो, कारण निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही, बरोबर आहे ना?
हं. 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 खरं असं जवळपास सगळ्या सामान्य नागरिकांना वाटतं, पण ते होताना दिसतंय का?
नाही दिसत. प्रत्येकानं आपली टक्केवारी त्यात हे केलेली असते, ॲड केलेली असते, त्यामुळे रस्त्याचा दर्जा शेवटपर्यंत सुधारत नाही.
हं.
महत्त्वाचं म्हणजे रस्त्याचा दर्जा सुधारणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं.
प्रवास हा सुरक्षित आणि सुरळीत झाला पाहिजे आणि सगळ्यांचं त्याचं संरक्षण झालं म्हणजे निसर्गाचं पण रक्षण झालं पाहिजे, संरक्षण झालं पाहिजे, रस्त्याचा पण दर्जा सुधारला पाहिजे आणि लोकांचं हित पण जपलं पाहिजे.
हं.
या गोष्टी त्यात महत्त्वाच्या आहेत.
Okay.
Thank you.
Okay. अ, हे आजरा अ, महागाव रस्त्याला तुमची बऱ्यापैकी ये जा असते, तर ते रस्ता रुंदीकरणचं काम कसं असावं असं तुम्हाला वाटतंय?
हं. <chuckles> आता त्या बाबतीत बोलायचं तर अ, रु- रुंदीकरण हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने योग्य असावं आणि स्पष्ट व्यवहार कारभार असावा त्यांचा, हेच आम्हाला वाटतंय. दुसरं काय आम्ही बोलू शकणार नाही, कारण की राजकीय पक्ष ह्याच्यामध्ये सामील असतात बऱ्यापैकी, त्यामुळे त्यांचं काहीतरी कोटेशन असतंय, त्या कोटेशन त्यांचे त्यांचं काहीतरी ठरलेलं असतंय, त्यामुळे त्याच्यामध्ये जे वापरलं जातंय खडीकरण किंवा काय ते डुप्लिकेटच म्हणायला हरकत नाही. त्यामुळे ते व्यवस्थित व्हावं, म्हणजे कायमच्या स्वरूपी लोकांना पण त्याचा दुरुपयोग होऊ नये आणि त्रासही होऊ नये शेतकऱ्यांना, अशा दृष्टीने व्यवहार वाहतुकीसाठीच पण योग्य रस्ता असावा.
रस्त्याच्या कडेला जी रुंदीकरणात वृक्षतोड होईल त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
जेवढी वृक्षतोड होते तेवढेच वृक्ष रस्ते करणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी रस्त्याच्या कडेने लावावेत आणि जी झाडं आहेत जी उपयोगाची आहेत आणि ज्याची ज्याच्यामुळे सावली मिळेल ती झाडं त्यांनी मोठ्या प्रमाणात लावावी.
हां. हां.
म्हणजे वड असतील, पिंपळ असतील, ज्याचा उपयोग पक्ष्यांना पण होतोय आणि शेतकऱ्याला पण त्याबरोबर सावली मिळेल, जे कडेला थांबू शकतील कुठल्याही कारणामुळे, उन्हामुळे म्हणा कशामुळे, तर त्या पद्धतीची झाडं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये लावावी.
ते काम होताना दिसतंय का आत्तापर्यंतच्या रस्त्याच्या कामामध्ये? झालेलं दिसतंय का, होताना दिसतंय का?
आतापर्यंत आतापर्यंत झाडं, आता आमचा टोल जो आहे आंबोली रस्त्याचा, त्या टोलला झाडं लावली आहेत, परंतु त्याच्यामधले बऱ्यापैकी झाडं आता पावसामुळे पण खराब झाली आहेत. पण ती जी झाडं जी लावली आहेत ती आत्ता तशी एक शंभरामधली मला वाटतं एक वीस तीस शिल्लक राहिली असतील असं तरी वाटतंय. आणि ती जी झाडं लावली म्हणजे त्यांनी चिंच बिंच अशी काही झाडं लावली नाही, तर ते वड वगैरे लावली आहेत काही ठिकाणी, पण काही झाडं आता खराब झाली आहेत. गुलमोहर वगैरे अशी झाडं जर लावली तर खूप चांगलं होईल आणि सुशोभीकरण पण छान दिसेल रस्त्याला.
बाबा कुठं राहता?
बोलकेवाडी.
बोलकेवाडी. होय. बरं, आता हा रस्ता सगळा रुंद होणार आहे आपला, माहिती आहे ना?
होय.
तर मग कसं काम असावं रस्त्याचं असं वाटतंय?
काम चांगल्या पद्धतीने व्हावं,
हं.
रहदारी चांगल्या पद्धतीने जा ये जा व्हावी या पद्धतीने चांगल्या कंत्राटदाराने चांगलं काम करावं.
हं. हं. चांगलं म्हणजे कसं?
चांगलं म्हणजे सिमेंट कंक्रीट हे व्यवस्थित व्हावं, चांगलं सिमेंट वापरावं तरच रस्ता चांगला होणार.
हां. हां. हां.
कच्चं सिमेंट कंत्राटदार असंही करतात, हलका माल वापरतात.
हां.
तेव्हा चांगलं सिमेंट, एक नंबर सिमेंट वापरून रस्ता करावा चांगल्या पद्धतीने, अशी सगळ्यांची इच्छा आहे.
हां. हं. आणि रस्त्याच्या कडेला जी झाडं जाणार आहेत त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
रस्त्याकडे ते कोणतरी कंत्राटदार असतातच की,
हं.
ते शासनानं काय चांगल्या ते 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 हे करून त्यांनी दिल्यानंतर काय हरकत नाही.
बरं, ठीक आहे.
काय नाही, फिरायचं रोज
तुम्ही रोज ह्या रस्त्याला फिरायला येताय? फिरायला येताय. तर आता रस्ता रुंदीकरण होणार आहे.
होणार आहे.
हां, तर ते काम कसं असावं असं तुम्हाला वाटतंय?
स्वच्छ सगळं असावं, झाडं बिडं काय तोडू नये, कारण बरं वाटते नाही जरा.
झाडं बिडं लावली पाहिजे हो.
होय, झाडं लावली पाहिजे, रस्ता हायवे चांगला झाला पाहिजे. आणि हां आणि सरकार काय सांगत आहे ना काय काय
आणि काय सांगायचं एवढंच की बाकी आणि काय
कमीत कमी वृक्षतोड होऊन काय करता येईल ते करावं.
करा.
करावं करावं अगदी
हां,
हा,
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरं, मग आत्ता
आता हे रस्त्याला आता काही झाडं होत नाही,
वृक्षतोड म्हणजे कसं आता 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 कसं आहे माहिती आहे, तुम्ही आता रस्ताच मोठा करणार म्हणजे त्या रस्त्याकडला जी आता ही काजूची ह्याची ती आहेत ना झाडं, ती सगळी तोडणार जो, पण ते परत तरी वृक्षावून
हां
ला- लावायला पाहिजे.
करायला पाहिजे, लावायला पाहिजे.
आता ते हायवेला कशी लावतात बघा, परत तशी लावायला पाहिजे.
हां, पण आत्ताच्या आजऱ्यापासूनचं जे रस्त्याचं काम झालंय हायवेचं, तिथं ते झालंय वृक्ष लागवड किंवा संवर्धनाचं काम असं तुम्हाला वाटतंय का?
हा, वाढ लावल्यात ती कुठं
कुठं म्हटला, इकडं का इकडं
हां, इकडं
त्या रोडला, गडिंग रोडला
गड नाही नाही अजून आहे.
संकेश्वर लगडिंगलंच
अजून नाही तेवढी ती मेली लावली, ती मेली ती तेवढी.
पहिली पहिली जुनी जुनी आहे ती फळ नाही नाही ते काय.
हा, काय नाही.
काय नाही. ओके.
हातिवड्यापर्यंत रोज फिरायला जाणाऱ्यापैकी आहात.
आणि जाऊन
आता ते रस्ता रुंदीकरण होईल, ते रस्ता रुंदीकरण कसं असावं असं तुम्हाला वाटतंय?
होय. म्हणजे जरासं आता आता हा कसा केलेला आहे थोडं म्हणजे लोकांसाठी जाण्यासाठी पेस बाजूला असावा.
हां.
बाकी वाहनं काही इजा करणारच हो हायवे हायवे झाल्यामुळं.
हां.
लोकांसाठी सकाळचे फिरायला जाणाऱ्या लोकांसाठी जरासा एक साईडला स्पेस जर असेल ना मॉर्निंगसाठी तर तो फायद्याचा होईल.
हं. हां. हां.
नाहीतर सकाळचं फिरायला जाणार माणूस कसं सकाळी पहाटे साडेपाच पाच दरम्यान जातो फास्ट, वाहनं पण येत असतात फास्टमध्ये, लक्ष नाही येते नाही येते, वाहनं कंट्रोल त्यातनं होतात.
हं. हं. हं.
त्यामुळे एक साईडला स्पेस असला की जरा बरं होईल. आता तो हा हायवेला कसं आहे बघा, तसं गटारच्या वरती ब्लॉक वगैरे असलेले असं हे तसं तरी पण चालतं.
हं. हं. आणि रस्त्याच्या कडेला झाडांची जर वृक्षतोड होईल त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
वृक्ष लावायला पाहिजेत, ते तर काळाची गरज आहे.
हां. हां.
त्याशिवाय ऑक्सिजन कसा मिळणार मॅडम?
हां. पण मग ते लावणार कोण आणि त्याचं संवर्धन कोण करणार? आणि ते काम झालंय का आत्तापर्यंत रस्त्याच्या कामात असं तुम्हाला वाटतंय?
आत्तापर्यंत तरी आता सध्या तरी उकरून नुसतं साईडला ठेवलं आहे, तिथनं पुढचं काय अजून माहिती नाही.
हं.